नमस्कार, पैठणमध्ये आहोत आम्ही. आता सध्या पैठण फुल जाम झालेला आहे. पाहू शकता पोलीस बंदोबस्त आहे फार आणि पैठणच्या रोड, शेवगाव रोडला वाहनांच्या रांगा रांग लांब रांगा लागलेल्या आहेत. जाणारा रस्ता त्यांनी बंद केलेला आहे. हे पहा तुम्ही, अशा पद्धतीने गाडीच्या टप्प्यावर लोक बसले. ते पहा, हे पहा, तुम्हाला दिसतंय ना? हे पहा तुम्ही.
चालू आहे का बंद आहे?
आपण पाहू शकता फार अशी पब्लिक आहे.
आज चालू आहे त्याचं.
जरांगे पाटील आपल्यापासून पन्नास ते साठ किलोमीटर लांब आहे, पैठण जाम झालेले आहे. पाटील आले काय यांचा नेम नाही.
एक मराठा लाख मराठा, उठ मराठा जागा हो, महाराष्ट्राचा धागा हो.
पहा कसं सांगतो. हे पहा, चलो मुंबईचे बॅनर लागलेली गाडी.
जो घरात मराठा घरी आहे त्यांनी लवकर निघा.
हे पहा, हे पहा, इकडे समाज बांधवाचे फुल जाम झालेला आहे.
पब्लिक फुल आलेली आहे असं समजू नका की पब्लिक आहे आपण जायची गरज नाही.
तुम्हाला सांगतो, पोलीस लाखोच्या संख्येने पोलीस उपस्थित आहेत.
प्रत्येकानं निघायची गरज आहे, कारण हा शेवटचा लढा आहे.
माझं फडणवीस साहेबाला सांगतोय, आमचं आरक्षण आहे, आम्हाला देऊन टाका.
अरे पाटील बोला.
तुम्ही मराठ्याचा नाश करू नका.
हा,
आमच्या मागण्या पूर्ण करा.
एक मराठा लाख मराठा.
मराठा कुणबी एकच आहे. सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा. हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान आणि बॉम्बे गॅजेट तुरंत लागू करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने. हे पहा, हे पहा, कशी पब्लिक आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही.
एक मराठा लाख मराठा.
आपण पाहू शकता भरपूर अशी पब्लिक आहे. तिकडे पहा, पैठणकडे सगळं भगवमय दिसत आहे वातावरण.